ते म्हैसूर गोरे आहेत.
हे एक नंबरचे वासर आहे मित्रांनो.
एकच नंबर आहे तमिळनाडूहून आणले नाही
तामिळनाडूची खरेदी आहे.
हा हे सांग भाऊ हे व्यवस्थित सांग.
तामिळनाडूची खरेदी बरोबर
करंडी भरपूर आहे.
एक एक सांग यार.
हा आणि वासरे एकच नंबर सोड रे परमाता.
तमिळनाडूहून आणलेले मित्रांनो अतिशय क्वालिटीचे वासर
तर मित्रांनो ही सर्व तमिळनाडूची खरेदी असणार आहे म्हैसूर वासरांची.
किंमत सर्वांची वेगवेगळी किंमत आहे.
एकच नंबरची वासर आहे क्वालिटीचे वासर आहे मित्रांनो.
प्रत्येक वासराला तुम्ही हात पाय पहा.
आदत आहेत काय सर्व?
संपूर्ण आदत वासर आहेत क्वालिटीचे वासर
मग?
आदत आहे आदत.
आहेत
दहा बारा महिन्याची
दहा बारा महिन्याचे आहेत मित्रांनो मस्त आहेत क्वालिटीचे वासर आहेत तमिळनाडूची खरेदी
अरे वा.
वासर आहेत तुम्हाला जर घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा
फुल करंट वासरू आहेत मित्रांनो बघू शकता आपण. हो हो.
अरे वा.
फुल करंट वासरू आहेत. क्वालिटी चांगली आहे. जर कोणाला पडवण्यासाठी घ्यायचे असतील खरेदीला घ्यायचे असतील तर आपण संपर्क करू शकता मित्रांनो बघू शकता त्यांची क्वालिटी कशी आहे.
काय साहेब शेट काय ऑफर याची वाली
स्पेशल शर्यतीसाठी.
काय?
शर्यतीसाठी हा
ऑफर काय?
याची किंमत आपण सांगतोय पंचेचाळीस हजार रुपये.
पंचेचाळीस हजार रुपये
पंचेचाळीस.
फायनल बत्तीस हजारला होईल.
फायनल बत्तीस
बत्तीसला फायनल देऊन टाकणार.
फायनल बत्तीस हजारला
हो शंभर टक्के देऊ.
मित्रांनो बरोबर
तर मित्रांनो बत्तीस
सर्वच
किती महिन्याचा आहे हा?
फायनल.
का वर्षाचा आहे हा?
वासरांना करंट एवढे.
महिन्याचा आहे
हा आहे अकरा साडे अकरा महिन्याचा वासरू आहे फक्त.
अकरा साडे अकरा महिने
तर मित्रांनो अकरा साडे अकरा महिन्याचं वासरू आहे फक्त.
महिन्यात बारा महिन्याचा आपण सांगतोय ती किंमत पंचेचाळीस बत्तीस ला फायनल आपण हा देणार आहे.
बरोबर.
सर्वच वासरांना एवढं करंट आहे.
बरोबर.
सर्व आपण सोडून जाऊ शकत नाही. गर्दी बाजारात कोणी पडलं माणूस.
बरोबर गर्दी बाजारात.
हम्म.
बरोबर.
हे गाडी आपल्या घरी उतरलेली होती.
बरोबर
टोटल वासरं वीस बावीस एकवीस वासरं होते.
शंभर टक्का
सर्व वासरं इकवले पाच वासरं राहिलेले.
बरोबर
तर खरेदी करायची असतील हे स्पेशल शर्यतीचा डायरेक्ट तामिळनाडूचा माल असतोय.
हो तामिळनाडूचा माल असतो बरोबर एकच नंबर वासर आहेत
हम्म.
खरेदीसाठी संपर्क करा.
बरोबर
आणि वासरं तुम्ही म्हणशाल तसे वासरं आपल्याजवळ अवेलेबल आहे.
Available आहेत
बरोबर.
दोन दात पासून तर पार बैलपर्यंत गावरान माळवी सर्व अवेलेबल आहे.
बरोबर बैलपर्यंत. बरोबर.
म्हैसूर डायरेक्ट तामिळनाडूचे वासरं लागत असतील तर अजून आपली गाडी येणार आहे का आठ दहा पंधरा दिवसात?
बरोबर.
दहा दिवसाची आता आपली गाडी येणार आहे.
येणार आहे का परत बरोबर
बरं.
ते खरेदी ऑनलाईन खरेदी करायची असतील तर माझा काय कॉन्टॅक्ट नंबर आहे प्रत्येक व्हिडिओमध्ये असतो.
बरोबर. असतो नंबर बरोबर बरोबर.
तर संपर्क करा. ऑनलाईन खरेदी भरपूर वासरांची माझी आठ दहा वासरांची तिथूनच खरेदी होऊन जाते.
ऑनलाईन खरेदी असते बाजाराच्या दिवशी आले नाही पण आले तरी मध्ये पण आले तरी आपल्याला या
ऑनलाईन होऊन जाते. हो.
हम्म.
ठिकाणी गोरे भेटणार आहेत कामाचे
हे
केव्हाही कॉन्टॅक्ट केला तरी भेटू
बैल पण भेटणार आहेत हो.
तामिळनाडूच्या वासरांची खरेदी जी असते ती डायरेक्ट ऑनलाईन होऊन जाते अर्जनीतल्या वासरांची.
Online होऊन जाते बरोबर आहे.
बाकी उतरल्यावर होते. तर ऑनलाईन कोणाला करायची असतील तर मला संपर्क साधा.
होते बाकी लवकर करा म्हणजे कसं राहतं बरोबर शंभर टक्का
शंभर टक्के ऑनलाईनही चालू आहे. सर्व वासर सोडून जावले असते करंट भरपूर आहे.
बरोबर करंट भरपूर आहेत बरोबर.
पण मग गर्दी इथं बाजारात आहे.
बरोबर आहे बरोबर आहे.
त्याच्यामुळे सोडायला काही हे नाही.
बरोबर एकच नंबर आहे तर हे कशा कशा भावाने सांगू
जागा नाही. तुमची किमती आपण आहे ना ही फोन जो ज्या- ज्याला घ्यायचे तर त्याला आपण सांगू शकता ते बाजार भावाचे बैल नसतात.
Starting price तुमचीवाली हो
त्यांची किंमत आपण फोनवर किंवा समोर आल्यावरच सांगू शकतो.
बरोबर बरोबर. हो. बरोबर नाही आपल्याकडे म्हणजे स्टार्टिंग प्राइस कशी गोऱ्यांची
स्टार्टिंग
स्टार्टिंग ह्या वासरांची स्टार्टिंग होते पंचवीस सत्तावीस हजार पर्यंत पासून.
पंचवीस ते सत्तावीस पासून
म्हणजे लगभग तीस प
तर अं, या वासरांची पार साठ पर्यंत बी किंमत राहते.
चाळीस पंचेचाळीस साठ पर्यंत.
बरोबर.
पण हे जे ते वासरांची किंमत आपण हे चार पाच वासरांची त्यांचे पस्तीसच्या आतच आहे किंमत.
हो. हो. पस्तीसच्या आताच
पस्तीसच्या
पस्तीसच्या आत.
आहे
आत आहे का?
पस्तीसच्या वर सत्तावीस पस्तीस अशा वेगवेगळी किंमत आहे.
म्हणजे तुम्हाला घ्यायला यायचे असतील तर पस्तीसच्या आत अं, ठरवून या- येऊ शकता गिऱ्हाईक.
हा. हो.
बरोबर
डायरेक्टचा माल आहे.
हा.
एकच नंबर आहेत वासर आहेत
शर्यतीचे वासर आहे. म्हैसूर वासर आहे.
स्पेशल शर्यतीसाठी जर कोणाला
नऊ नऊ दहा दहा महिन्याचे
हो का मित्रांनो.
दोन चार महिन्यात जण त्यांना कोणते गाडा मालकाला तयार करायचे असतील तर हे वासर
हो तयार करायचे असेल तर अतिशय चांगले आहेत
हम्म.
चांगलेच राहतात.
बरोबर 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 म्हैसूरमध्येच आहे
हो बरोबर.
म्हैसूर.
म्हैसूरमध्ये मित्रांनो तसं सेवा आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं.
अरे वा.
माझं नाव शैबाज मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस एकतीस छत्तीस एकोणऐंशी.
बरोबर.
कोणतेही बैल कसेही बैल कसेही वासरं लागत असतील तर मला संपर्क करा.
हो.
मी शब्द देतो नेहमीच भेटतील तुम्हाला बैल.
शंभर टक्के. नेहमीच भेटतील शंभर टक्के.
तर मित्रांनो हे सर्व आपलं कर्नाटक तमिळनाडूकडची खरेदी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. एकाच नंबरचे क्वालिटीचे वस्त्र पाहायला भेटणार आहे मित्रांनो. आणि फुल करंट आहे. जर तुम्हाला वस्त्र घ्यायचे असतील तर नंबर दिलेला आहे शैबाज सेटचा तर त्यांच्याशी संपर्क करा मित्रांनो. आता <clears throat> एक गाडी माल आलेला होता मित्रांनो त्यांचा त्याच्यातून काही विक्री झालेली आहे. आता काही बाकी आहे मित्रांनो यांची पण विक्री होणार आहे. गिऱ्हाईक बघू शकता मित्रांनो किती लोक आलेले आहे. आजचा बाजार आहे. आणि परत अजून आठ दहा दिवसाने परत गाडी येणार आहे. जर कोणाला ऑनलाईन खरेदी करायची असेल तर त्यांच्याशी संपर्क करून घ्या.